तर हॅलो नमस्कार आणि जय श्रीराम मित्रांनो, आज आपण करतोय आपली बॅग पॅकिंग. त्याच्यासाठी बसलेलो आहे आता. तर पूर्ण सारा माझे इक्विपमेंट्स वगैरे काढून ठेवलेले आहे. तर तुम्हाला इक्विपमेंट वगैरे दाखवतो मी आता. एवढं सर्व बॅगमध्ये घेऊन जायचं आहे तिकडे. हे सर्व इक्विपमेंट्स आहे, ट्रिमर वगैरे, ब्रशेस, दोन दोन ड्रायर, तीन तीन टॉंग, हे सर्व घेऊन जायचं आहे तिकडे. आणि ह्या बॅगमध्ये भरायचं आहे. अजून दुसऱ्या बॅगमध्ये कपडे वगैरे, खायचं सामान सर्व भरायचं आहे. तर तोपर्यंत आता हे भरून घेतो. चला सुरू करूया. चला सुरू करूया. एकट्यालाच भरायची बॅग. मम्मी पप्पा उद्या सकाळी येणार आहे, त्यामुळे आज एकट्यालाच बॅग भरावी लागते सर्व सामान. चला एकट्यालाच करायचं बाबा सर्व. कामवाल्या मावशीने थोडी हेल्प केली आहे, कामवाल्या मावशी हेल्प करून चालले गेले. तर मित्रांनो एका साईडला पूर्ण आता हे छोट्या बॅगमध्ये सर्व आपला इक्विपमेंट्स बसलेले आहेत, जे हेअरचे मला तिकडे लागणार आहेत ते सर्व आता बसलेले आहेत. बाकीचं अजून खायचा सामान वगैरे आणि अजून कपडे वगैरे ते पण भरायचे राहिलेत, तर ते पण भरून घेऊ आता. बॅग तर भरतोय मित्रांनो, पण मेन प्रॉब्लेम असा आहे की वेईंग स्केलच नाही आहे, तर वजन समजत नाही आहे आता वजन किती नाही म्हणजे किती झालं बॅगमध्ये वगैरे, कारण की वीस वीस किलोच्या दोन बॅग्स न्यायच्या आपल्याला आणि एक हँडबॅग सात किलोची. आता अजून त्याच्यात आपण सर्व सामान तर ठेवला, आता एवढे सर्व शूज ठेवायचे बाकी आहेत, एवढे सर्व कपडे आहेत, तर हे कपडे पण सर्व अरेंजमेंट करायची आहे. आता सध्या तर बॅग भरून घेतो. बॅग भरून झाली की मग जाऊ वेईंग स्केल घ्यायला. वेईंग स्केल पण घ्यायचं आहे, त्याच्याशिवाय काही काम जमणार नाही. तर हे ठेवून घेतो आधी, मग वेईंग स्केल घेऊ. तर मित्रांनो आपण हा गणपती बाप्पा पण घेतला आहे आपल्यासोबत घेऊन जायला. गणपती बाप्पांना पण ठेवू आता मोठ्या बॅगमध्ये, आणि कपडे वगैरे पण ठेवायचे आता. पूजा वगैरे केली, सर्व कपड्यांची शॉपिंग झाली, आता कपडे वगैरे ठेवून घेऊ. कपडे वगैरे भरून झाले बॅगमध्ये आता. आता हा एवढा सर्व खायचा सामान आहे, हा खायचा सामान घेऊन चाललो आहे. लाडू वगैरे होते तर लाडू वगैरे ठेवले बॅगमध्ये ऑलरेडी. आता हा सर्व सामान भरायचा खायचा, मग नंतर करू बॅगचं वजन.
तर मित्रांनो वेईंग स्केल आणायला गेलो होतो, वेईंग स्केल आणलेला आहे आणि घरी आलो <laughs> घरी आलो तर पाहिलं हे बाबा माझी मैत्रीण आहे. मी चाललो इथं माझ्यासाठी काय घेऊन आले बघ, कढी. ही एक मैत्रीण कढी घेऊन आली आणि ही एक घेऊन आली भात. <laughs> किती केअरिंग मैत्रिणी माझ्या बघा. ही सॅम आणि ही, अ, हांडे, म्हणजे अबोली <laughs> अबोली हांडे. तर मित्रांनो आता बॅगचं वेट वगैरे सर्व करून झालेलं आहे. खूप हेक्टिक होतं, खूप म्हणजे खूपच डोक्याला ताण होता, पण ते बॅगचं काम वगैरे सर्व पॅकिंग वगैरे सर्व झालं आहे आता आपलं. आता उद्या सकाळी मम्मी पप्पा वगैरे ते येणार आहेत, त्यांना सकाळी घ्यायला जायचं आहे आणि मग उद्या जायचं आहे मुंबई Airport ला, तिथून आपली flight आहे. तर उद्या भेटू, चला बाय बाय, गुड नाईट. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, अ, आता वाजलेत सकाळचे पाच आणि मम्मी पप्पा आता आलेत पुण्यामध्ये, त्यांना पिकअप करायला चाललो आहे. तर चला त्यांना पिकअप करायला जाऊ आता. तर मित्रांनो आता सर्व तयारी झाली आहे, कपडे बिपडे बदलून झाले, सर्व बॅग वगैरे घेतलं गेलं आहे. दोन बॅग आहेत, छोटे बॅग. पप्पा पण उभे, इथे सॅम बसलेली आहे, रडते मी चालला म्हणून. <laughs> मम्मी पण आहे. आता खाली गाडी आली आहे, गाडीत जाऊन बसू आपण. खूप जास्त लांब
काही खाऊ घालणार मी आणि ओवाळून घे.
इकडे बघा. हे गप.
सो बस ना, बस बस.
अच्छा, इकडे नाही का?
इकडे बाप्पा हाय करा. तर फायनली मित्रांनो Airport ला आलोय आता. सर्व मम्मी पप्पा आणि सॅम पण आली सोबत. हे सर्व लगेज वगैरे न्यायचं आहे आता. आता मध्ये जाईन तेव्हा दाखवतो बाकी पुढची प्रोसिजर.
मी एक लई छान मोमेंट कॅप्चर केली माहिती आहे तुला माहिती हा?
काय का मम्मीचे रडताना पप्पाचा निकाढला तो हग करताना काय.
हा.
तर मित्रांनो आता चेकिंगच्या लाईनीमध्ये उभं आहे. तर चेक इन करून आतमध्ये जायचंय. बघू चेक इन झाल्यावर मग पुढचा स्टेप दाखवतो तुम्हाला. तर फायनली मित्रांनो आता Airport मध्ये एंट्री केलेली आहे. आता पुढची प्रोसिजर म्हणजेच आपल्याला बोर्डिंग पास वगैरे घ्यायचं आहे, आपलं लगेज लोड करायचं आहे. एवढं मोठं Airport आहे. आता त्या Airport मध्ये मला माझ्या डेल्टा एअरलाईनचं काउंटर शोधायचं आहे, कारण की तिथे बोर्डिंग पास घ्यायची आहे. आता शोधू कुठे येतं. आजपर्यंत चालतोच आहे केव्हाचा. बघा एवढे सारे काउंटर लागले, तिथंच शोधायचं आहे आपल्याला की डेल्टा एअरलाईन्सचं कुठे आहे म्हणून. ठीक आहे, शोधू आता. मित्रांनो के एल एमचं काउंटर तर भेटलं आहे बघा इकडे. मा मागे पण चालू आहे. सॉरी, माझी जी डेल्टा एअरलाईन आहे ना ती के एल एम एअरलाईन्स जे आहे ते ऑपरेट करतं. तर त्यांचं काउंटर तर मला भेटलेलं आहे, पण ॲक्च्युली त्यांचं काउंटर चालू होणार आहे साडे दहा वाजता. आता आता खूप लवकर आलेलो आहे, साडेनऊ वाजता आतमध्ये आलो आहे, ते एक तास वाट बघावी लागणार आहे आता. चला थांबू आता एक तास, काय करणार आहे मग. फायनल. तर मित्रांनो आता बोर्डिंग पास पण भेटलेला आहे आपल्याला. आणि मी त्या एक सुंदर अशा लेडीला रिक्वेस्ट केली की माझी First flight आहे म्हणून, आणि मला विंडो सीट अलॉट कर प्लीज, आणि तिने केली पण. तर खूप बरं झालं आता तिने विंडो सीट दिली आपल्याला. तर चला आता आपण जाऊ security Check आणि immigration चेककडे.
तर मित्रांनो आता चाललो आहे सिक्युरिटी चेककडे. बघा इकडे सर्व security Check चालू आहे. इथून security Check करायचं आपल्याला. मग security Check झालं की immigration. चला तर मित्रांनो आता सिक्युरिटी चेकिंग झालं आहे, आता चाललो आहे immigration चेकसाठी. आता immigration चेक करतो, मग पुढचा बघू आता काय. immigration साठी आलो होतो तर त्यांनी माझे पासपोर्ट डॉक्युमेंट्स वगैरे सर्व चेक केलं. या ओके. हां तर मित्रांनो immigration साठी गेलो होतो, तो ऑफिसर आला तिकडे व्हिडिओ बनवतो आणि इथे नको बनवू पुढे जाऊन बनव, म्हटलं ठीक आहे. तर immigration साठी गेलो तर तो immigration ऑफिसर मी नक्की त्याच कंपनीत job ला चाललो आहे का म्हणून तर कन्फर्म करण्यासाठी माझ्या कंपनीला ईमेल करायला गेला होता. मग केलं ते immigration पण झालं आता डन. आता मी ड्युटी फ्रीच्या एरियात फिरतोय. तर मित्रांनो आता माझा गेट नंबर आहे सेवन्टी फाईव्ह. मी चाललो आता गेट नंबर सेवन्टी फाईव्हकडे. मग तिकडे जातो, तिकडे बसायला जागा बघतो आणि तिकडे बसून काहीतरी खातो. चला मग आपला गेट नंबर सेवन्टी फाईव्ह तिकडे जाऊ आपण. पाण्याची तहान लागली मित्रांनो, पाणी फ्रीचं आहे, भरून घेऊ इथून. एवढं महागाचं विकत घेण्यापेक्षा फ्रीमध्ये भेटतं तर घाल सोडायचं. तर मित्रांनो आलो आता गेट नंबर सेवन्टी फाईव्ह जवळ. आता खूप भूक लागली आहे, आता फटाफट खाऊन घेतो. तेव्हाचीच भूक लागली चालून चालून. एवढं मोठं Airport आहे बाप, बेकार पाय दुखायला आले चालून चालून. Number seventy five.
उड़ान एक चार एक तीन द्वार संख्या उनहत्तर ए पर प्रस्थान के लिए तैयार है।
शिंग भुजा खातोय आता,
IndiGo flight one four one three to Abu Dhabi International is ready for departure at gate sixty-nine A.
timepass खातो शेंगदाणे. Airport वर आल्यावर मी शेंगदाणेच खातोय. आणि देसी मसाला सास. तर मित्रांनो फ्लाईट फ्लाईटचा टाईम होता दोन पंचवीसचा आणि फ्लाईट आता लेट झाली आहे आणि लेट होऊन आहे दोन पंचावन्नला. एवढं बोर होतं आहे, अजून किती वेळ काढायचा आहे इथे काय माहिती. नुसतं म्हणजे परत फ्लाईट त्याच्यामध्ये लेट पण होऊन गेली. बघू आता, नुसतं बोर होतं आहे. फोनची चार्जिंग पण संपली आहे. ठीक.
तर मित्रांनो, फायनली आता आपल्या विमानाची बोर्डिंग चालू झाली आहे. आता बोर्डिंगच्या लाईनीमध्ये लागू आपण आणि आमच्या विमानाच्या ज्या हवाई सुंदरी आहे त्या पण आलेल्या आहे.
प्रवाशांना विनंती करण्यात.
फायनली बोर्डिंग चालू झालं आहे मित्रांनो.
On K L M flight eight seven eight to
काय मस्त A C B C.
Hi, welcome.
Hi.
Do you know your seat number?
Twenty four A.
A is the window seat, right?
तर मित्रांनो, मस्त अशी विंडो सीट भेटली आहे एकदम आणि समोरच अशी मस्त अशी स्क्रीन पण आहे. मूवी वगैरे सर्व बघू शकतो त्याच्यावर. आपले पुष्पा वगैरे सर्व आहे त्याच्यावर. मग बघू आता. पण आता तो झोपायचं आहे कारण की रात्रीचा वेळ आहे. ठीक आहे, बघू अजून काय काय होतं. चला.
Dames en heren, goedenavond vanuit de cockpit gezagvoerder. Helaas met niet zo goed nieuws omdat we bagage moesten lossen in verband.
Flight चालली आता नऊशे तेरा किलोमीटर पर आवरच्या स्पीडने. ब्रेकफास्ट आलेला आहे आता, ब्रेकफास्ट करून घेऊ आता मस्तपैकी. बघू आता काय काय ब्रेकफास्टमध्ये काय काय भेटतं आपल्याला. तुम्ही ते गाणं ऐकलंय का, आज मैं ऊपर आसमान नीचे? ते सेम फिलिंग आहे ते डायरेक्ट बघा, सेम म्हणजे वरती ढगांच्या वरती मी आहे आणि ढग खाली.
Past eight P M. Please stow your hand luggage in the overhead compartments or under the seat in front of you.
Finally मित्रांनो Amsterdam ला उतरलो आता. पुढची कनेक्टिंग फ्लाईट आहे, कनेक्टिंग फ्लाईटसाठी बघू आता जाऊ Airport वर. छान आहे बघा Airport, थंडी वाजते बेकार, फार थंड वातावरण आहे इकडे. जाऊ आता आपण Airport वर. तर मित्रांनो पुढची फ्लाईट आहे आता ऑर्लँडोसाठी, डी एल नाईन्टी वन आपली. तर तर पाऊण वाजता फ्लाईट आपली, म्हणजे बारा पंचेचाळीसला दुपारी आणि अजून पावणे नऊच होत आहे. एवढा पूर्ण टाईम घालवायचा आहे आता. बघू आता करू टाइमपास, विमाना विमानं बघू. बघा दिसतंय का तुम्हाला धुंद पडून विमान. बघू आता जायचं आहे परत security Check आणि immigration तर नाही करावं लागतं वाटतं, security Check करावं लागेल परत. तर मग security Check वगैरे करून जाऊ आपण. मित्रांनो एक जबरदस्त गोष्ट दाखवू का तुम्हाला, जी तुम्ही नेहमी रील वगैरे मध्ये बघत असता नाही का, की तो माणूस घड्याळामध्ये उभा आहे, तिथले काटे पुसतोय आणि टाईम लावतोय, टाईम बदलवतोय, कंटिन्यू तेच करत असतो तो. बघा मी आता Amsterdam च्या Airport वर उभा आहे आणि तिथे ते घड्याळ लावलेलं आहे बघा. तिथे बघा तो माणूस आतमध्ये आहे आणि त्याचं काम बघा आता तुम्ही काय करतो तो बघा. ॲक्च्युली तो माणूस नाही आहे मध्ये, ते रेकॉर्डिंग केलेली आहे आणि ती क्लिप त्याच्यात दाखवता येते, बट अमेझिंग आहे, मस्त आहे, म्हणजे मजा वाटते पाहायला.
आता बघा तो परत एक मिनिटाने परत तो पुसेल ते. कसं वाटलं मित्रांनो? आहे ना अमेझिंग? जे तुम्ही नेहमी रीलवर बघता ते आता डोळ्यासमोर बघते. छान आहे, मस्त आहे. नवीन नवीन एक्सपिरियन्स करायला मिळतं काय. गोवामधलं मित्रांनो हे जे प्लेन लागलं आहे ह्या प्लेनमध्ये आपल्याला आता जायचं आहे. ही आपली सेकंड फ्लाईट असणार आहे. आता त्याची क्लिनिंग वगैरे चालू आहे, त्याच्यात फ्ल्यू फ्युअल वगैरे भरलं जातं आहे, सर्व सामान लोड होईल त्याच्यामध्ये आणि नंतर बोर्डिंगची प्रोसिजर चालू होईल. मग आपण बोर्ड करू प्लेनमध्ये. तोपर्यंत हे प्लेन आहे. ह्या Airport ची सर्वात मेन गोष्ट म्हणजे काय माहिती का, सर्व जे प्लेन्स वगैरे असतात आपल्याला ते क्लिअरली सर्व दिसतात इथून. आणि म्हणजे खूप मस्त Airport आहे, एकदम शांत Airport आहे आणि ॲक्च्युली ते सायलेंट Airport म्हणून पण त्याला ओळखलं जातं. बघा इथून सर्व आपल्याला बघू शकतो डायरेक्ट, म्हणजे जवळूनच इथूनच प्लेन वगैरे सर्व उडतं, पण आतमध्ये काहीच आवाज येत नाही. फायनली बोर्डिंग झाली आपली प्लेनमध्ये. चला बसूया आता, आपली लास्ट फ्लाईट आहे आता ही. चला.
Cross over. Hi.
Hi.
Cross over.
Hi. चला बसलो मित्रांनो आता सीटवर, पण मधली सीट भेटली एकदम बाजूला ना बाजूला एकदम मध्येच खिडकीत काही दिसणारच नाही आता. चला जाऊ दे, it's okay.
तर मित्रांनो, आता बॅग वगैरे सर्व कलेक्ट झालं आहे, आपलं security Check, immigration Check सर्व झालेलं आहे आता. तर आता आपण जाऊ हॉटेलसाठी, हॉटेलसाठी निघू आपण, हॉटेलला स्टे करायचा आपल्याला. फायनली साडेनऊ तासाचा प्रवास करून आपण पोचलेलो आहे ऑर्लँडोला. चला हॉटेलला जाऊ आता, खूप थकलेलो आहे, आराम पण करायचा आहे. चला ट्रेनमध्ये बसलो आता इथल्या, ती ट्रेन आपल्याला घेऊन चालली त्यांच्या ground ट्रान्सपोर्टेशनकडे.
Please hold on to the handrails. The gate link is approaching the main terminal building. When the gate link stops, please exit and follow the signs.
तर मित्रांनो, आता हॉटेलची पिकअप कॅब आलेली आहे, तर आपल्याला आता घेऊन जाईल आता हॉटेलला. चला, केव्हाच थांबलो होतो, केव्हाच वाट बघतोय. तर मित्रांनो, ही आहे आपली रूम एट सिक्स्टी फोर. चला ओपन करूया आता. तर ही आहे मित्रांनो छान अशी मस्त अशी रूम भेटलेली आहे. आणि मेन म्हणजे ह्या पूर्ण रूममध्ये मी एकटा आहे, माझ्यासोबत कोणीच नसणार आहे. डबल शेअरिंगची रूम आहे, स्टील मी एकटाच आहे. कशी मित्रांनो रूम एकदम मस्त. आणि आता पडतो, थोडासा आराम करतो, खूप थकलो आहे मित्रांनो. तर सर्व प्रवास वगैरे सर्व दाखवलं आहे तुम्हाला. आणि तर आता हॉटेलला तर आलो आहे, आज आराम वगैरे करतो, फूड वगैरे सर्व खाईन. आता आजच्या ब्लॉगमध्ये काही नाही, आजचा ब्लॉग इथेच संपवू आणि पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेल तुम्हाला की माझी शिप जॉईनिंग कशी होते, काय होते, ते सर्व तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेल.
आणि इथे ह्या हॉटेलमध्ये थांबणार आहे पूर्ण आजची रात्र, उद्याचा पूर्ण दिवस, एक रात्र, आणि मग एक फेब्रुवारीला इथून चेकआउट करू आणि जाऊ आपण शिप जॉईनिंगला. तर हा व्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला subscribe करा आणि प्लीज बेल आयकनला हिट करा, म्हणजे व्लॉग आला की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल. व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, subscribe करा. Thank you.